लोकसभा निवडणुकीच्या तारखा ठरलेल्या आहेत. पुण्यामध्ये आता तिरंगी लढत होणार आहे. vasant more, ravindra dhangekar आणि murlidhar mohol हे तीन उमेदवार असताना आता डेक्कन परिसरातून मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कोण पुण्याचा खासदार होईल, काय सांगतात आपण पाहूयात. काका, काय सांगाल, इकडच्या परिसरातून कोणाला जास्त मतदान?
या परिसरातनं जो स्थानिक मतदार आहे तो भाजपचा मतदार असल्यामुळे murlidhar mohol यांना जास्ती मतदान होईल आणि कमीत कमी लाख ते 1.5 लाखच्या फरकाने ते विजय होतील असा एक प्राथमिक अंदाज आहे.
murlidhar मोहोळच का होतील, बाकीचे दोन पण उमेदवार?
murlidhar mohol कारण आता ही राष्ट्रीय पातळीची इलेक्शन आहे आणि मोदींकडे बघून जास्ती करून लोक मतदान करतील, त्यामुळं murlidhar mohol एक भाजपचा कॅडर बेस पक्ष असल्यामुळं त्यांना सर्व स्तरातून मतदान होईल आणि murlidhar mohol यांचं मताधिक्य चांगलं विजय होतील. त्यांना प्रतिसाद चांगल्या लोकांकडनं मिळेल, एज्युकेटेड लोकांकडनं मिळेल, काही शहरी भागात नाही मिळेल, काही ग्रामीण भाग जो आपला वडगाव शेरी वगैरे तिथनं आहे तिथनं मिळेल. त्यामुळं प्राथमिक कल तरी असा दिसतोय की murlidhar mohol यांना ही इलेक्शन चुरशीची जरी असली असं दिसत असेल तरी इलेक्शन ते काढतील, 1 ते 1.5 लाखच्या फरकाने ते निवडून येतील.
इलेक्शन चुरशीचं जरी झालं तरी murlidhar mohol विजयी होतील असं त्यांनी सांगितलं. तुम्हाला काय वाटतं?
murlidhar मोहोळच येतील निवडून.
का बरं?
त्यांचे कामं आहेत मॅडम, त्यांची कामं त्यांची चांगली आहेत, प्रतिमा क्लीन आहे त्यांची, लोकप्रिय नेता आहे.
तुम्हाला काय वाटतं काका, कोण येईल?
murlidhar मोहोळच येतील. लढत तशी अटीतटीची होईल, पण लाख 1.5 लाखच्या फरकाने murlidhar mohol निवडून येतील कमीत कमी.
2 ते 4 लाखांनी येतील कमी कमी.
कारण की आता त्यांच्या समोरचा उमेदवार तो पण चांगला आहे, त्यांनी आमदारकीला पण आता चांगलं वोटिंग घेतलं होतं, त्यामुळं थोडीशी अटाकटीची लढाई हे होईल, पण लाख 1.5 लाखाच्या वोटिंगनी मुरली मोहोळ निवडून येतील.
कसब्यासारखं होईल वाटतंय का?
नाही, आता इकडचं पब्लिक आणि तिकडचं पब्लिक दोन्हीमध्ये फरक आहे आणि इथं मोदींचा चेहरा आहे, मोदींचा चेहरा बघून बरेचसे यंग युथ मुरली मोहोळ यांना मतदान करतील.
मोदींचा चेहरा बघूनच येतील की murlidhar मोहोळांची कामं बघून?
नाही, दोघांचं पण तसं आहे. तर केंद्रामध्ये आपल्याला माणूस पाठवायचा म्हटल्यावर तो थोडासा वेल एज्युकेटेड व्यवस्थित असणं गरजेचं आहे, त्यामुळे मुरली मोहोळ त्यासाठी योग्य माणूस आहे.
म्हणजे शिक्षणावरून त्यांना मतदान मिळेल का?
शिक्षणावरून नाही, त्यांनी महापौरच्या काळात केलेली कामं हे बाकीचं सगळं बघता मुरली मोहोळ यांनाच आम्ही प्राधान्य देऊ.
आणि vasant more, dhangekar हे देखील आहेत, तुम्हाला काय वाटतं?
मॅडम एकच आहे, आपकी बार 400 पार.
अजून देखील आहेत. सर, काय सांगाल, कोण होईल पुण्याचा खासदार?
पुण्याचा खासदार मुरलीधर मोहोळच होईल, कारण करोना काळात कामात करोनाच्या वेळेस जे काम केलं होतं ते फार छान केलं होतं आणि लोकांना कंटिन्यू ऑनलाईन माध्यमातून चांगला रिस्पॉन्स दिला होता त्यावेळेस. आणि आत्ताच्या घडीला बघता जे केंद्रात नेतृत्व जे बघणार आहे ते मोदींकडेच बघून करतात. आता इथं काँग्रेसचं नेतृत्व बघायला गेलं तर ते कुणाकडे बघतात, मग हा डिफरंट राहणार आणि जास्त करून मुरली अण्णाला आणि BJPला सपोर्ट होईल.
कोरोनाच्या काळात त्यांनी केलेलं काम बघितलं जाईल, पण तो याच्या पुढे तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत murlidhar mohol?
मोदीकडून अपेक्षा अशाच आहेत की यावेळेस त्यांनी जे आपल्याला ह्याच्या आधी त्यांनी 370 कलम जे काढलं, राम मंदिर जे बनवलं, 35A जे त्यांनी काढला काश्मीरमध्ये, त्यांनी जे म्हणजे 70 वर्ष जो कुणाला जमला नाही ते त्यांनी केलं. येणाऱ्या काळात पण ते काहीतरी नवीन उपक्रम करतील. जसं कालच त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत झालेली कामं हा फक्त एक ट्रेलर होता, येणाऱ्या काळामध्ये 100 दिवसातच आम्ही नवीन काही उपक्रम घेतील, जसे समान नागरिक कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, अशा भरपूर योजना त्यांच्या आहेत. त्यांनी आपल्याला म्हणजे डिजिटल फोरममधनं पण प्रत्येकाला चांगली सुविधा करून दिली आहे. आज आपला देश कॅशलेस इकॉनॉमीकडे चालला आहे. म्हणजे विजनरी बघितलं तर आज आंतरराष्ट्रीय देशात पण आपली त्यांनी दर्जा थोडा म्हणजे आपल्याला अभिमान वाटेल असं त्यांनी काम केलं आहे. तर देशाचं नेतृत्व कुणाच्या हाती असावं तर ते मोदींच्याच हाती असावं, म्हणून त्यांना जास्ती मतदान यावेळेस पण होईल. आणि आपकी बार 400 पार जो नारा त्यांनी दिला आहे तो भाजप आणि NDAला मिळून तो अशक्य नाही आहे, कारण त्यांना संपूर्ण देशातनं प्रतिसाद मिळतोय. मग पुन्हा तर तसं बघितलं तर पुन्हा हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो पहिल्यापासून, कारण इथं कॅडर बेस आहेत, RSSचे मतदार आहेत, मोदींना मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे पुण्यातली इलेक्शन माझ्या अंदाजाने तर तेवढी अवघड नाही आहे. आता जसं मागच्या वेळेस रायबरेली सारख्या ठिकाणी, अमेठी सारख्या ठिकाणी राहुल गांधीला पाडलं, तसंच यावेळेस पण बारामती सारख्या ठिकाणी चुरस होईल आणि अजितदादाचं सीट तिकडनं निघेल, कारण भाजपच काढणार आहे. या सगळ्या गोष्टी एकंदरीत पाहिल्या, परिस्थिती वातावरण एकंदरीत पाहिलं तर मोदींशिवाय पर्याय नाही आहे देशाला, कारण दुसरा नेताच त्यांच्यासमोर नाही आहे आता जो NDA अलायन्समधनं त्यांनी उभा करू शकला.
दादा, काय सांगाल या परिसर डेक्कन परिसरातून कोणाला जास्त कौल मिळेल?
माझे असा अंदाज आहे काँग्रेसला जास्त कौल मिळेल, काँग्रेसला जास्त मतदान होईल असं वाटतंय. सध्याची परिस्थिती फार बिकट आहे. मागच्या काही कोरोनापासूनच्या काळात परिस्थिती जी बदलली आहे आणि सध्याचे प्रश्न पाहता रोजगारीपासून ते सध्याच्या घडणाऱ्या घटना या सगळ्यामध्ये लोक मनातून त्रस्त आहेत. ते जरी उघड उघड बोलत नसले तरी माझा अंदाज आहे असा की काँग्रेसला जास्त मतदान होईल.
काँग्रेसलाच का होईल, bjp आणि वंचितला का नाही?
नाही, वंचितचा असा मुद्दा नाहीये. वंचितचा आत्ताची उमेदवारी ही आत्ता डिक्लेअर झालेली आहे. वसंतदादांना तसं लोक मानतात, परंतु सध्याची जी इथले डेक्कन आणि परिसरातली जे लोकांची चर्चा ऐकतोय किंवा जे आत्ता जे लोक इनडायरेक्टली जरी बोलत नसले तरी सहसा असं दिसतंय की मनातून ते काँग्रेसला मतदान करतील किंवा कसब्याच्या निवडणुकीत जे झालं होतं त्याचं चित्र अजून वाढलेलं दिसतंय.
murlidhar mohol यांनी पण असताना कोरोनाच्या काळात काम.
हा, मुरली अण्णा चांगलेच नेते आहेत, त्यांचं कामही चांगलं आहे, परंतु सध्या इकडच्या भागात जे चित्र दिसतंय, समजा कोथरूडमध्ये माहित नाही मला कशी परिस्थिती आहे, परंतु मुरली अण्णांचं काम चांगलं आहे, ते नेता चांगले आहेत, त्यांचा समाजाशी संबंध चांगला आहे. परंतु सध्याची जी लोक बघताना दिसत आहेत की ती सगळी धंगेकरांचं नाव घेताना तरी दिसत आहेत. समजा मंडईत फिरला तुम्ही किंवा जंगली महाराज रोड असेल किंवा इतर पेठांचा जो भाग बघितला तर त्यामध्ये सध्या तशी परिस्थिती दिसून येते. आणि राजकीय परिस्थिती सध्या जी बदलत चालली आहे त्याच्यात तीन भूमिका महत्वाच्या आहेत. म्हणजे तुमचं लोकांचं जे आर्थिक, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या जे वातावरण बदललेलं आहे, जे रोजगारीचे मुद्दे आहेत, समाजात सतत ज्या घडत चाललेल्या घटना आहेत, जी भीती आहे ते पाहता, आणि देशाचं राजकारण जरी बघितलं तर मोदींबद्दलचा तसा फारसा प्रभाव कमी झालेला आहे. म्हणजे लोक इनडायरेक्टली म्हणतात की आता बास झालं.
डेक्कन परिसरातून मला वाटतं की वसंत मोरेंना कौल मिळाला पाहिजे, कारण पुण्याची पसंत मोरे वसंत जो काय नारा आहे त्यांचा. आणि मला असं वाटतं की वंचितचं काम चांगलं आहे. बाळासाहेब आंबेडकर जे आहेत, जसे बोलतात तसं करून दाखवतात, त्याच्यामुळं मला वाटतं की पुणे लोकसभा निवडणुकीतून वंचितचे उमेदवार मोरे वसंत हे निवडून आले पाहिजे.
धंगेकर आणि मोहोळ का नाही येणार?
नाही सांग, कारण वसंत मोरेंचं तुम्ही बघायला गेलात तर लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो काही त्यांचा रीच आहे तो खूप आहे आणि ते कामही चांगलं करतात. आपण सोशल मीडियावर त्यांचं बघतोच कामं कसे आहेत.
काय सांगाल, डेक्कन परिसरातून कोणाला जास्त कौल मिळेल?
हे बोलण्यामागचं गणित माझं वेगळं आहे.
मला माझ्या माहितीनुसार मला असं वाटतं की धंगेकर यांना जास्त मतदान होईल.